टॉपर आणि ॲव्हरेज स्टुडंट फरक तुम्ही कधी विचार केला आहे का? टॉपर आणि साधा विद्यार्थी यात खरं फरक काय असतो? ते सगळं लक्षात ठेवतात आणि आपण विसरतो. ते अभ्यास कमी करतात पण जास्त मार्क मिळवतात. तर चला, आज मी सांगतो टॉपर कसे अभ्यास करतात. या व्हिडिओत फक्त पाच जबरदस्त सिक्रेट्स, ज्यांनी त्यांचं आयुष्य बदललं. पॉईंट नंबर 1, टाइम टेबल आणि सातत्य. टॉपरकडे एकच जादू असते, सातत्य. ते रोज 5-6 तास नाही, पण दररोज ठरलेल्या वेळेला अभ्यास करतात. सकाळी उठल्यावर मोबाईल नाही, आधी एक तास स्टडी. लक्षात ठेवा, consistency is more powerful than speed. Point number 2, smart notes. Topper संपूर्ण पुस्तक पाठ करत नाहीत, ते स्मार्ट नोट्स बनवतात. मुख्य फॉर्म्युला, तारीख, डेफिनेशन सगळं शॉर्टमध्ये लिहून ठेवतात आणि रिव्हिजनच्या वेळी फक्त त्या नोट्स वाचतात. हीच यशाची दुसरी किल्ली आहे. पॉईंट नंबर 3, रिव्हिजनची सवय. फक्त वाचून काही होत नाही. टॉपर रोज थोडं थोडं रिव्हिजन करतात. रात्री झोपायच्या आधी 10 मिनिट दिवसभरात काय शिकलो ते परत वाचा. असं केल्याने ज्ञान मेंदूत पक्कं बसतं. Point number 4, study plus rest balance. Topper सतत अभ्यास करत नाहीत. ते एक तास अभ्यास करून 10 मिनिट ब्रेक घेतात, कारण मेंदूला पण थोडा आराम लागतो. तुमचं ब्रेन रिफ्रेश झालं तर शिकलेलं जास्त वेळ लक्षात राहतं. Point number 5, positive mindset. Topper नेहमी म्हणतात, "मी करू शकतो." ते परीक्षेला घाबरत नाहीत, उलट आत्मविश्वासाने समोर जातात. जर मनात नकारात्मक विचार आले तर त्याच क्षणी म्हणा, "मी टॉपर बनणारच." आता निर्णय तुझा आहे. तू इथंच थांबणार की पुढचं नाव टॉपर म्हणून ओळखलं जाईल? अभ्यास सुरू कर आजपासूनच. आणि हो, असाच मोटिवेशनल आणि एज्युकेशनल कंटेंट पाहायचा असेल तर मराठी स्टडी पॉईंटला चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. धन्यवाद.